जनसेवा युवा मंच आपले कुटुंब आहे. जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्याचा आणि समाज उभारणीचा अजेंडा युवा मंचाचा असेल. विचारांच्या आधारावर जनसेवा युवा मंचाचे संघटन विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास डॉ. sujay vikhe पाटील यांनी व्यक्त केला. जनसेवा युवा मंचाच्या वतीनं आयोजित केलेल्या युवक आणि युवतीच्या मेळाव्यात डॉ. sujay vikhe पाटील यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचाच्या कार्याचं महत्त्व विशद केलं. 20,000हून अधिक युवक आणि युवती या मेळाव्यास उपस्थित होते. पालकमंत्री नामदार विखे यांच्या मार्गदर्शनात विकासाची प्रक्रिया पुढे जात आहे. महसूल मंत्री पदाच्या माध्यमातून शिर्डी येथे औद्योगिक वसाहतीकरिता जागा उपलब्ध झाल्यानं मोठे उद्योग परिसरात येणार आहेत. तरुणांना रोजगाराची संधी जिल्ह्यातच निर्माण करून देण्याचा प्रयत्न असून अनेक उद्योग उभारणीसाठी माझ्या युवक मित्रांना संधी असल्याचं डॉ. विखे म्हणाले. आपला शिर्डी विधानसभा मतदारसंघाला साईबाबांचे आशीर्वाद आहेत. सबका मालिक एक हाच विचार त्यांनी आपल्याला दिला. त्यामुळे या भागातील सामाजिक एकोपा टिकून आहे. जनसेवा युवा मंच जातधर्माच्या पुढे जाऊन काम करणार असल्यानं आपला अजेंडा विकासाचा आणि समाज उभारणीचा असल्याची भूमिका डॉ. विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे.